अरे प्रश्न कोणी प्रलंबित ठेवले या शिर्डी मतदारसंघातले? सत्तेवर तुम्हीच होता ना, आणि आता सांगता की आम्ही प्रश्न सोडवतो त्या ठिकाणी.
धंदे काय?
आमचे धंदे काय, आमचे व्यवसाय काय, हे सर्व लोकांना माहित आहे. अदानी पैसे आणून देत नाही आणि अदानीच्या गाडीवर ड्रायव्हर म्हणून आम्हाला त्या ठिकाणी जावं लागत नाही.
परंतु.
लोकांचे डोळे उघडे आहेत. लोकांना लोकसभेच्या निवडणुकीत पराभूत झाल्यानंतर काही लोकांच्या डोक्यावर मानसिक परिणाम झालेला आहे. त्यामुळे काही लोक भाषणात म्हटले की आमच्या विरोधकांकडे पैसे नाहीत. त्यांचं म्हणणं खरं आहे की आम्ही त्यांच्याएवढे पैसेवाले नाहीत, कारण आमच्याकडे जनतेचा लुटलेला पैसा नाही. अदानींकडून आम्ही पैसे आणत नाही आणि अदानींकडे ड्रायव्हर म्हणून आम्ही कधी गेलेलो नाही. आमदार रोहित पवार हे जाहीरपणे म्हटले होते की तलाठी भरतीमध्ये प्रत्येक मुलाकडून तीस लाख रुपये घेतले गेलेले आहेत. हे राजेंद्र पिपाडांनी म्हटलेलं नाही, हे आमदार रोहित पवार म्हटलेले आहे. हे पैसे नेमके कोणाकडे जातात? बेरोजगार तरुणांना, आमच्या शेतकऱ्यांना, मुलाला कोणी लुटलं? याची उत्तर खरं म्हणजे जाहीरपणे मिळायला हवी. आणि हा जो सत्तेचा माज आणि पैशाची जी मस्ती आहे, राहता नगरपालिकेची निवडणूक असो, गणेश कारखान्याची निवडणूक असो किंवा लोकसभेची निवडणूक असो, सर्वसामान्य जनतेने हा जो पैशाची जी मस्ती आहे आणि जो सत्तेचा माज आहे ती जिरवलेली आहे. पण तरी सुद्धा अजूनही यांना यांच्या बोलण्यातनं जाणवतंय की पैशाची घमेंड यांच्यामध्ये फार मोठी आहे. कारण प्रत्येक गोष्टीत हे पैशाची भाषा त्या ठिकाणी वापरतात. मी तर काही एक दोनच उदाहरणं दिलेली आहे. माझ्याकडे एवढी माहिती आहे की मी रोज बोललो तर एक वर्ष माहिती पुरेल की यांच्याकडे पैसे कशा पद्धतीने त्या ठिकाणी येतात.
आमच्या कुटुंबाकडे यापूर्वी कधी आमदारकी असेल, खासदारकी असेल, मंत्रीपद असेल, साखर कारखाने असतील, मेडिकल कॉलेज असेल, इंजिनिअरिंग कॉलेज असेल, बाजार समिती असेल, जिल्हा परिषद असेल, या कुठल्याही संस्था आमच्या कुटुंबाकडे नव्हत्या. आमच्या कुटुंबाने कधीही शासकीय जमिनीवर डल्ले मारून कोट्यवधी रुपयाच्या इमारती बनवलेल्या नाहीत. आमच्या लग्न झालेल्या बहिणींना आम्ही कधी साखर कारखाने काढून दिलेले नाहीत. आमचा मुख्य व्यवसाय वडिलोपार्जित व्यवसाय शेतीचा आहे. माझे वडीलही शेतकरी होते, मीही शेतकरी होतो. त्यामुळे आमचा घामाचा व कष्टाचा पैसा आहे. ज्यांच्याकडे ज्यांनी या सगळी सत्तापदे भोगलेली आहेत त्यांच्याकडे कोट्यवधी रुपयाचा म्हणजे हजारो कोटीचा बेहिशेबी पैसा आहे आणि त्या बेहिशेबी पैशातून ते स्वतःच्या स्वार्थासाठी निवडणुकीच्या काळात किरकोळ एक दोन टक्के सुद्धा खर्च करत नाही आणि लोकांना सांगतात आमची दानत आहे, आमची कुवत आहे, विरोधकांकडे दानत नाही, कुवत नाही. अरे तुम्ही शासनाचा आणि जनतेचा लुटलेला पैसा त्या ठिकाणी खर्च करतात आणि तो सुद्धा तुम्ही निवडणुकीसाठी खर्च करतात आणि विरोधकांकडे दानत नाही सांगता. अरे आमच्याकडे तसा पैसा नाही तुमच्यासारखा, आणि म्हणून तुम्ही दानत आणि कुवत ही भाषा बंद करा. सर्व लोकांना माहिती आहे, दोन दोन तीन तीन चार चार पिढ्या तुम्ही सर्वसामान्य जनतेचा आणि शासनाचा लुटलेला पैसा तुमच्याकडे आहे आणि एवढे चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्ष झाले तरी सुद्धा तुम्ही डांबरी रस्ते देऊ शकत नाही लोकांना. फक्त निवडणुकीच्या काळी त्या ठिकाणी डंपरांना मुरुम टाकता आणि वर वर वरतून लोकांवर उपकार केल्याची भाषा करता की विरोधक त्या ठिकाणी मुरुम सुद्धा टाकू शकत नाही. अरे हे सगळं पाप तुमचं आहे, म्हणून तुम्हाला निवडणुकीत मुरुम टाकावा लागतो, दारू वाटावं लागते, मटण द्यावं लागतं, चार चार पिढ्या झाल्या असे प्रकार करूनच तुम्हाला निवडणुका जिंकावं लागतात. त्यामुळे हे सर्वसामान्य जनतेच्या लक्षात आलेलं आहे की तुम्ही कशा पद्धतीने पैसे कमवता, त्यामुळे पैशाची भाषा वापरू नका. आमच्या विरोधकांनी आम्ही आयोजित केलेल्या कार्यक्रमाला महिलांनी येऊ नये यासाठी प्रचंड यंत्रणा त्या ठिकाणी लावली, परंतु महिलांनी त्यांच्या यंत्रणेला, त्यांच्या दडपशाहीला बळी न पडता स्वयंस्फूर्तीने तीन ते चार हजार महिले महिला मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहिल्या आणि आमच्या विरोधकांना दणदणीत चपराक त्या ठिकाणी दिली.
त्या कार्यक्रमाला इतका उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. तीन चार हजार महिला स्वतः त्या ठिकाणी आल्या आणि कार्यक्रमात त्यांनी आनंदोत्सव साजरा केला. त्यांच्या चेहऱ्यावरचा जे समाधान आहे आणि त्यांना जे आनंद मिळाला, खऱ्या अर्थाने त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे, खऱ्या अर्थाने आम्ही कार्यक्रम केल्याचं समाधान आम्हाला त्या ठिकाणी वाटलं. महिलांच्या जरा प्रतिक्रिया विचारा. त्या महिलांना काही आम्ही वाहनं पुरवलेली नव्हती. तुम्हाला शंभर लोक बोलवायचे तरी ते त्या ठिकाणी येत नाही, तुम्हाला वाहनं त्या ठिकाणी पाठवावं लागतात. आपण पाहिलं काल परवाच्या कार्यक्रमाला बसेस पाठवले गेले सगळीकडे. शासकीय यंत्रणेचा दुरुपयोग केला जातो. कामगारांना, सर्वसामान्य लोकांना दडपशाही केली जाते की तुम्ही कार्यक्रमाला या. लोकांना वेगवेगळं आमिष त्या ठिकाणी दाखवलं जातं. आम्ही मात्र कुठली राजकीय पार्श्वभूमी आम्हाला नाही, आमच्याकडे कुठली सत्ता नाही, तरी सुद्धा आमच्या कार्यक्रमाला हजारो महिला उत्स्फूर्तपणे त्या ठिकाणी येतात, कार्यक्रमात भाग घेतात आणि अत्यंत आनंदी आणि समाधानाने त्या ठिकाणी जातात. म्हणून आमच्यावर जे प्रेम लोक व्यक्त करतात त्याच्यामुळे यांना चिडचिड होणं स्वाभाविक आहे. यांना असं वाटतं की आपल्या चार चार पिढ्या गेल्या तरी आपल्याला लोक त्या ठिकाणी वाहनातून भरून आणावं लागतं. त्या कार्यक्रमामध्ये पाचशे अठ्ठ्याण्णव कामगार आणि त्यांच्या महिला पत्नी, त्यांचे कुटुंबीय त्या ठिकाणी आलेले होते आणि त्यांनी माझा आणि माझ्या पत्नीचा सत्कार त्या ठिकाणी केला. आम्ही त्या ठिकाणी भारावून गेलो.
त्या महिला म्हटल्या की तुम्ही कुठलंही राजकारण त्या ठिकाणी केलं नाही, आमची रोजी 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 रोटी तुम्ही वाचवली आणि आम्हाला त्या ठिकाणी कायमस्वरूपी होण्यास तुम्ही मदत केली. हे महिलांचं स्टेटमेंट जाहीरपणे तीन चार हजार महिलांमध्ये त्यांनी जाहीरपणे आपली भूमिका त्या ठिकाणी मांडली. म्हणून मी पूर्वीपासून म्हणतो की ज्या जिरायत भागातल्या शेतकऱ्यांचं पाणी त्यांना मिळू नये म्हणून तुम्ही आयुष्यभर तुमच्या दोन दोन तीन तीन पिढ्यांनी त्या ठिकाणी विरोध केला आणि दोन हजार नऊ मध्ये जे पाचशे अठ्ठ्याण्णव कामगार कायमस्वरूपी होणार होते तुम्ही त्याला विरोध केला, म्हणून त्या कामगारांची सतरा अठरा वर्ष त्या ठिकाणी वाया गेली. त्यामुळे कामगारांना आपल्या बाजूने कोण आहे आणि आपल्या विरोधात कोण आहे हे संपूर्ण माहीत आहे. तुम्ही किती बोर्ड लावा, किती फलक लावा, किती सत्कार मॅनेज करा, स्वतःहून सत्कार करून घ्या, परंतु कामगाराच्या हृदयात त्या ठिकाणी कोण आहे हे सांगण्याची गरज नाही. सर्व शिर्डी मतदारसंघातील सर्व जनतेने त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की तुम्हाला निवडणुकीच्या वेळी दोन दोन तीन तीन पिढ्यापासून त्या ठिकाणी मुरुम टाकावं लागतं, दारू वाटावं लागतं, मटण द्यावं लागतं. हे का करावं लागतं तुम्हाला? विकासाच्या नावाने तुम्ही गप्पा मारता. गेल्या दोन तीन महिन्यापासून तुमचा परिवार फक्त लोकांकडे त्या ठिकाणी आत्ता जाय आत्ता त्या ठिकाणी जाताय, तुम्ही प्रश्न विचारताय, आम्ही प्रश्न सोडू सांगताय. अरे प्रश्न कोणी प्रलंबित ठेवले या शिर्डी मतदारसंघातले? सत्तेवर तुम्हीच होता ना, आणि आता सांगता की आम्ही प्रश्न सोडवतो त्या ठिकाणी. म्हणून तुम्ही ज्या पद्धतीने लोकांना सांगता की विरोधकाची दानत नाही मुरुम टाकण्याची, अरे चांगले रस्ते त्या ठिकाणी करायला पाहिजे होते. वर्षानुवर्ष तुमच्या कर्तृत्वामुळे तुम्हाला दरवर्षी त्या ठिकाणी मुरुम टाकावा लागतो, त्या मुरुमाची माती होते आणि लोकांच्या डोळ्यात आणि घशात ती माती जाते. लोकांच्या भावना आणि प्रतिक्रिया काय आहे जरा समजून घ्या. तुम्ही फक्त प्रत्येक वेळी विरोधकावर टीका त्या ठिकाणी करतात. अहो तुम्ही ज्यावेळेस कार्यक्रम करता त्या ठिकाणी तुम्हाला साईबाबा संस्थांच्या भोजनालयाजवळ त्या ठिकाणी कार्यक्रम करावा लागतो. साईबाबांच्या झोळीत आम्ही कधी हात घातलेला नाही. साईबाबाच्या झोळीत ज्यांनी ज्यांनी हात घातला त्यांची काय अवस्था झाली हे पहिली पहा. तुमचे कार्यक्रम त्या साईबाबा संस्थांच्या भोजनालयाजवळ त्या ठिकाणी होतात. आम्ही आमच्या पैशाने जेवण त्या ठिकाणी देत असतो, हे लक्षात ठेवा. आणि तुम्ही त्या ठिकाणी सांगत असतात की यांच्याकडे पैसे नाही. अरे आमचे घामाचे आणि कष्टाचे पैसे त्या ठिकाणी आहे. तुमच्याकडे पैसे कसे आले आणि हे पैसे कसे तुम्ही लोकांना देता हे सर्वसामान्य जनतेला त्या ठिकाणी माहित आहे. तुम्ही आता सांगता की आता मी शिर्डीमध्ये मोठं हॉस्पिटल उभारणार आहे. बरं झालं तुमचा खरा चेहरा या निमित्ताने समोर आला. साईबाबा संस्थांचं हॉस्पिटल तुम्ही बंद पाडायच्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी प्रयत्न करीत आहात. नांदुरकीचे ग्रामस्थ त्या ठिकाणी जमीन देत होते, तुम्ही त्या ठिकाणी हॉस्पिटल उभारू दिलं नाही, तिथले डॉक्टर पळवले गेले. आजही रोज त्या ठिकाणी कोणी पेशंट गेला तर विळद घाटात जा किंवा प्रवरानगरला जा म्हणून सांगितलं जातं, इथं जागा नाही, इथं बेड मिळणार नाही म्हणून त्या ठिकाणी सांगितलं जातं. आणि तुम्ही सांगता की साईबाबा संस्थांच्या हॉस्पिटलच्या ऐवजी आता आम्ही त्या ठिकाणी हॉस्पिटल उभारू.
अरे साईबाबांच्या नगरीत फार मोठं पाप त्या ठिकाणी करतायत. आमची इच्छा आहे की साईबाबा संस्थांचं हॉस्पिटल मोठं झालं पाहिजे. तुमची दुकानदारी चालवायची तर विळद घाटात चालवा, तुमची दुकानदारी चालवायची तर लोणीला चालवा, पण या बाबांच्या नगरीमध्ये हे पाप मात्र त्या ठिकाणी करू नका. आमची इच्छा आहे की साईबाबा संस्थांच्या हॉस्पिटलमध्ये चांगले डॉक्टर आले पाहिजे. त्या ठिकाणी वेगवेगळे विभाग जे आता नाही, कॅन्सरचे विभाग नाही, कोणाचा एखादा एखाद्याला जर आग लागली, जळीत झालं तरी त्याचा विभाग नाही. आणि म्हणून साईबाबा संस्थांच्या हॉस्पिटलमध्ये ज्या ज्या सोयी आणि सुविधा नाही त्या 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 ठिकाणी चालू झाल्या पाहिजेत. म्हणून माझी इच्छा आहे की तुम्ही भूमिका अजून तरी बदला. म्हणजे तुम्ही जे जाहीरपणे म्हटले की तिथंच मी हॉस्पिटल उभारणार आहे, हे अजिबात लोकांना त्या ठिकाणी आवडलेलं नाही. आणि म्हणून परवाही तुम्ही त्या ठिकाणी म्हटलात की रुईला, की मला आनंद झाला की रुईच्या ग्रा रुईच्या कार्यकर्त्यांनी त्यांना अडवलं. आणि म्हणून त्यावेळेस सुद्धा मी म्हटलो होतो की त्यांचा बोलीचा धनी कोण आहे, त्यांच्या मागे कोण आहे, त्यांना चिथावणी कोण देतंय, मी जाहीरपणे त्यावेळेस बोललो होतो. परंतु तुम्ही तुमच्या पोटातली मळमळ त्या ठिकाणी बाहेर काढली आणि रुईच्या ग्रामस्थांना तुम्ही त्या ठिकाणी आभार मानले. आणि म्हणून मी त्यावेळेस हे म्हटलो की कुठल्याही गावात कोणालाही अडवण्यापासून त्या ठिकाणी कोणी रोखू शकत नाही. तुम्ही रुईच्या सप्त्यात सुद्धा मी साक्षीदार आहे, त्या ठिकाणी धार्मिक सप्ताह त्या ठिकाणी होता आणि तुमच्या परिवाराचं तुंतुन तुम्ही त्या ठिकाणी वाजवत होते, लोकांनाही सांगत होते की आमच्या परिवाराबद्दल त्या ठिकाणी माहिती द्या. लोक मला त्या ठिकाणी भेटले कार्यक्रमानंतर आणि मला म्हटले की हा अखंड हरिनाम सप्ताह आहे, ही काय विखेंच्या कुटुंबाची मक्तेदारी नाही. सप्ताहाच्या ऐवजी यांची जी भाषणं झाली सगळी भाषणं विखे परिवाराचं तुंतुन वाजवणारी त्या ठिकाणी होती. तुम्हाला जर विखे परिवाराचं तुंतुन वाजवायचं असेल तर त्याच्याकरता सेपरेट सभा त्या ठिकाणी घ्या, पण धार्मिक ठिकाणी त्या ठिकाणी येऊन राजकारण करू नका. धार्मिक ठिकाणी येऊन राजकारण करताना आम्हाला सांगता की तुम्ही आरतीला जाता, आम्हाला लोकांनी आरतीला बोलवलं तर आम्ही जातो त्या ठिकाणी, आम्ही राजकारण करण्याकरता गेलो नाही. परंतु तुम्हाला असं वाटतं की कुठल्याही गावात कोणीच विरोधकांनी त्या ठिकाणी जाऊ नये, आपल्याच परिवाराचं तुंतुन चार चार पिढ्या लोकांनीच वाजवलं पाहिजे. परंतु तुम्हाला सांगतो की लोक आता कंटाळलेले आहेत. लोक समोर येऊन जरी बोलत नसले तर खाजगीत त्या ठिकाणी मत व्यक्त करतात. आम्ही आमच्या भूमिका मांडल्यानंतर तुम्हाला त्याच्यावर कॉमेंट करायला वीस वीस पंचवीस पंचवीस जणांची टीम ठेवावी लागते की पिपाडांवर टीका करा. इतकी पाळी तर तुमच्यावर त्या ठिकाणी आलेली आहे. अरे लोक व्हिडिओ पाहिल्यानंतर किंवा आमची आमचं म्हणणं ऐकल्यानंतर योग्य किंवा अयोग्य लोक ठरवतील त्या ठिकाणी.
परंतु तुम्हाला त्याच्यावर कॉमेंट करायला सुद्धा माणसं ठेवा लागतात. ही पाळी तुमच्यावर त्या ठिकाणी आलेली आहे. म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो की आता इथून पुढे तुमचा जो सत्तेचा माज आहे, तुम्हाला जी सत्तेची मस्ती आहे आणि पैशाचा जो माज आहे ना, तो सर्वसामान्य जनता त्या ठिकाणी उतरवल्याशिवाय राहणार नाही. लोकसभेला तुम्हाला अनुभव आला, तुम्ही सगळ्या पद्धतीचं तंत्र त्या ठिकाणी वापरलं तरी सर्वसामान्य जनतेनं तुमचा पराभव केला आणि दाखवून दिलं तुमची दादागिरी, तुमची दहशत या ठिकाणी चालू शकत नाही. म्हणून मी तुम्हाला पुन्हा एकदा आवाहन करतो की तुम्ही तुमची हिटलर हिटलरशाही, तुमची हुकुमशाही आता बंद करा. सामान्य जनतेला आवडत नाही आणि पैशाची जी घमेंड आहे ना तुम्हाला प्रत्येक गोष्टीत, आमचा पैसा आम्ही देतो. अरे तुमचा पैसा कुठून आला? शैक्षणिक संस्था ज्या शेतकऱ्यांच्या पैशातून उभ्या राहिलेल्या आहे प्रवरानगरला, त्या पैशा त्या ज्या मुलांना ते ऍडमिशन घ्यायचं असेल तर त्या ठिकाणी डोनेशन द्यावं लागतं, ही परिस्थिती आहे. त्यांच्या जमिनी विकाव्या लागतात, त्यांना कर्ज काढावं लागतं ऍडमिशन घेण्याकरता. कशा पद्धतीने पैसे तिथं मागितले जातात, गंभीर आहे सर्व प्रकार. आणि तुम्ही सांगता की आम्ही दानत आहे आमची पैसे खर्च करण्याची. सगळ्यात सगळ्यात महत्वाचं हे पैसे तुमच्याकडे कसे येतात. म्हणून यापूर्वीच मी विचारलेलं होतं की तुमचे धंदे काय, आमचे धंदे काय, आमचे व्यवसाय काय, हे सर्व लोकांना माहित आहे. परंतु तुमच्याकडे हे पैसे खर्चण्यासाठी कसे येतात हे आम्हाला जास्त बोलायला लावू नका. म्हणून मी मगाशी या थोड्या वेळापूर्वी सांगितलं की आम्हाला कधी अदानी पैसे आणून देत नाही आणि अदानीच्या गाडीवर ड्रायव्हर म्हणून आम्हाला त्या ठिकाणी जावं लागत नाही. लोकांचे डोळे उघडे आहेत, लोकांना सर्व कळत आहे की कोण कसे पैसे कमवतं. म्हणून या निमित्ताने मी पुन्हा एकदा सांगतो की आम्हाला जे सर्वसामान्य लोक आहे आमच्या कार्यक्रमाला प्रतिसाद देतात त्याचं दुःख तुम्हाला होण्याचं काहीच कारण नाही. तुम्ही अजूनही मोठे कार्यक्रम करा, गाड्यातनं लोक वाहून न्या, परंतु तुम्हाला एकच या निमित्ताने सांगतो की सर्वसामान्य जनतेचं जे प्रेम आम्हाला त्या ठिकाणी मिळतंय ना, तुम्हाला कधीच त्या ठिकाणी मिळणार नाही. तुम्हाला फक्त भाडोत्री लोक त्या ठिकाणी आणावं लागतील, पैसे देऊन लोक त्या ठिकाणी आणावं लागतील, पैसे देऊन तुम्ही त्या ठिकाणी हजारो लोक आणताल, परंतु सर्वसामान्य जनता उत्स्फूर्तपणे आमच्यावर जे प्रेम व्यक्त करतात ते प्रेम तुम्हाला कधीही मिळणार नाही. कारण सर्वसामान्य जनतेला माहित आहे की राजेंद्र पिपाडा फक्त निवडणुकीपुरते नाही, तुम्ही तीन चार महिने तुम्ही आणि तुमचा परिवार फक्त निवडणुकीपुरता त्या ठिकाणी फिरतोय. आम्ही पूर्वीपासून चोवीस तास जनतेच्या सेवेत त्या ठिकाणी उपलब्ध असतो. सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी आम्ही संघर्ष करतो, सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी आवाज उठवतो. तुमची गुंडगिरी आणि तुमची दहशत ही लोकांमध्ये कशी आहे जाहीरपणे सांगतो, आम्ही कधी घाबरलेलो नाही. आणि पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही ज्या पद्धतीने रुईमध्ये काल बोललात ना की यांचा बंदोबस्त लोक करतील, तुम्हाला सांगतो बंदोबस्ताची भाषा करू नका तुम्ही.
बंदोबस्त योग्य वेळेला तुमचे लोक, सर्वसामान्य लोक तुमचा बंदोबस्त करतील. जरा धडा घ्या तुम्ही लोकसभेच्या नगरच्या निवडणुकीवरून, जरा आत्मपरीक्षण करायला शिका की आपण वर्षभर त्या ठिकाणी धुमाकूळ घातला, पैशाची मस्ती, त्या ठिकाणी सत्तेचा माज, सगळं जर केलं, परंतु तरी सुद्धा नगरमध्ये तुमचा पराभव त्या ठिकाणी केला. भारतीय जनता पक्षाचा एक खासदार त्या ठिकाणी कमी झाला. तुमच्याऐवजी जर दुसरा उमेदवार असता तर भारतीय जनता पक्षाचा खासदार त्या ठिकाणी निवडून आलेला आला असता. परंतु तुमच्या दादागिरीला, तुमच्या दहशतीला, तुमच्या सत्तेच्या मस्तीला तिथला मतदार त्या ठिकाणी कंटाळलेला होता, म्हणून तुमचा पराभव त्या ठिकाणी झालेला आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि आता तरी तुम्ही जी पैशाची घमेंड करताय ती बंद करा, नाहीतर सर्वसामान्य जनता पुन्हा एकदा या शिर्डी मतदारसंघात तुमची जिरवल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या निमित्ताने तुम्हाला सांगतो.